नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही पाहू शकता, सर्व भक्तगण आणि नाथ संप्रदाय वारकरी आपल्या श्री चैतन्य कानिफनाथ महाराज मंदिरात श्री कृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा करायला जमलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात कृष्ण जन्माष्टमी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण पाहूया श्री कृष्ण जन्माष्टमी उत्सव कार्यक्रम. तर मित्रांनो, नाथांच्या वारीचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि आता श्रीकृष्ण जन्माष्टमी श्रीकृष्णाचा पाळणा बोलून पारंपरिक पद्धतीने साजरा होईल. तर चला, आता पाळण्याला सुरुवात होणार आहे.
दुसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री माया ललिता, आई खोबरे साखर लाटा, धर्म नामी आहेत नारी ते आहे ललिता. चौथ्या दिवशी बोलली बाई अनुसयाने वाचली कृष्ण जन्मला यमुना, कृष्ण जन्मला यमुना. पाचव्या दिवशी पत्नीचा राणा मानस यशोदा मातेचा दुधाला थोडा, लिंबू नारळ सिंदुरा थोडा, कान्हा बाळाचे सहाव्या दिवशी कलीचा बाबा बाळा जन्मला कल्लाच्या बाबा, लता मोत्याने केला तागा, राधा कृष्णाला कानोची बाबा, चला यशोदा पोल्या घरा. सातव्या दिवशी सात्विका मर होते सोनेरी मंडप. आठव्या दिवशी अग्नीचा ताट फुलाया गौराणी मध्ये ताट, कोणी गेला पाण्याची वाट, मुलीने टाकले गाडी. नवव्या दिवशी नवमीचा बंद, पाण्या बालाने ऐकिला वासुदेवाचा सर्वा आनंद, काढून करावा बंद. सहाव्या दिवशी दहावीची रात्र, तेहतीस कोटी देव मिळून येती, त्यांच्या मूर्ती चंदनाच्या होती, उतरून टाकाली माणिक मोती. अकराव्या दिवशी नारद बोले, मथुरा नगरी आवडते गेले पावस आले, चौधरीमध्ये कृष्ण लावतो कळी. चौदाव्या दिवशी शंकर पार्वती, शंकर पार्वती नंदीवर येते, कृष्णा नेत्रात काजल घालती. पंधराव्या दिवशी नवव्रत वाचे, कृष्णावरती मातेला घालते, यशोदा मातेला झाला आनंद, पाळण्यावरती आलेला चंद्र. महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा पाली आगर आळीच्या सर्व गावकी मिळून हा साजरा होणारा कार्यक्रम खूप छान पद्धतीने साजरा झालेला आहे. आणि आता थोड्याच वेळात प्रसाद वाटप होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. ओम श्री कानिफनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल कशा प्रकारे कानिफनाथ महाराज, कानोबा महाराज यांची वारी, त्यानंतर कृष्ण जन्माष्टमीचा पाळणा अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने सा दरवर्षी पाली आगर आळी हा कार्यक्रम पार पाडला जातो. तर तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.
चला तर आता सर्वांच्या आवडीचा सुंठवडा हा प्रसाद म्हणून वाटला जातो. खरोखरच खूप छान असं हा सुंठवडा लागतो. तर आता प्रसाद घेऊया आणि आपण व्हिडिओला शेवट करूया. तुम्ही पाहू शकता सर्व घरातना हा जो सुंठवडा आणि नारळ असा प्रसाद एकत्र करून पारंपरिक पद्धतीने पूर्वीपासून हाच प्रसाद कृष्ण जन्माष्टमीला वाटला जातो आणि हा प्रसाद खरोखरच खूप छान लागतो. तर चला मित्रांनो, आता प्रसाद घेऊया.
ولم يلد ولم يكن له كفوا أحد. بسم الله الرحمن الرحيم. قل الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. بسم الله الرحمن الرحيم. قل الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. بسم الله الرحمن الرحيم. قل فلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاثات في العقد ومن شر حاسد إذا حسد. بسم الله الرحمن الرحيم. يعبدون ولا أنا عابد ما عبدتم ولا أنتم عابدون ما أعبد ولا أنتم عابدون ما أعبد لكم دينكم ولي.
नारळ कोणी आणले? प्रत्येकाने कोणी नारळ आणले? नारळ ए, नारळ कोणी आणले बघ. घेऊन लगेच. चला, ज्यांनी नारळ आणले त्यांनी प्रसाद घेऊन जा. प्रसाद घेऊन जा. प्रसाद घेऊन जा. जवळ घेऊन जा ए, पोरांनो. घेऊन जा. भर पटापटा कवडी भर.